सर्व नागरिकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Bhau Sanas, Avishkar enterprises, Bhargavi catering service. Shri Ganpati संस्थानच्या कामाचे मुख्यमंत्र्यांकडून कौतुक. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सेलिब्रिटी कॅलेंडरचे प्रकाशन. नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवणाऱ्या महड येथील श्री गणपती संस्थानने पहिल्यांदाच सेलिब्रिटी कॅलेंडर तयार केले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रालयात या कॅलेंडरचे प्रकाशन करण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी गणपती संस्थानच्या कामाचे कौतुक करत वरद विनायकाच्या दर्शनासाठी महडला येण्याचा शब्द यावेळी बोलताना दिला. महड येथील वरद विनायक अष्टविनायकांपैकी एक आहे. महडचा वरद विनायक नवसाला पावत असल्याने दर्शनासाठी भाविकांची मंदिरात दररोज मोठी गर्दी असते. श्री गणपती संस्थान महडच्या वतीने वर्षभर भाविकांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. गणेश जन्माच्या निमित्ताने 5 दिवस चालणारा सोहळा भाविकांचे आकर्षण असतो. संकष्टी आणि अंगारकी चतुर्थीला भाविकांसाठी विविध सुविधा संस्थांच्या वतीने उपलब्ध करून दिल्या जातात. भाविकांकडूनही या सुविधांचा लाभ घेतला जातो. गणेश याग, लक्ष्मी याग, गंगा आरती, दत्त जयंती आणि शनी जयंती असे धार्मिक कार्यक्रम राबवण्याबरोबरच महडमधील विद्यार्थ्यांना स्वरक्षणाचे धडे दिले जातात. जिल्हा परिषदेच्या शाळेला रंगरंगोटी करतानाच शाळा डिजिटल करण्यासाठी संस्थांकडून मदत करण्यात आली आहे. 11वी आणि पहिल्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना संस्थांच्या वतीने शिष्यवृत्ती दिली जाते. रुग्णालयासाठी वैयक्तिक आर्थिक मदत करण्याबरोबरच संस्थान सामाजिक कामात नेहमी पुढे असल्याचे पाहायला मिळाले आहे. दरवर्षीप्रमाणे कॅलेंडर न काढता यंदा सेलिब्रिटी कॅलेंडर काढण्यात आला असून कॅलेंडरचे डिझाईन सुप्रसिद्ध फोटोग्राफर आणि गौतम राजाध्यक्ष यांचे शिष्य तेजस नेरुरकर यांनी केले असून कॅलेंडरमध्ये गणपतीला आवडणाऱ्या 6 कला मराठीतल्या 6 सुप्रसिद्ध अभिनेत्रींच्या वतीने दर्शवण्यात आल्या आहेत. प्राजक्ता माळी, पूजा सावंत, श्रेया बुगडे, सोनाली कुलकर्णी, नेहा महाजन आणि गायिका प्रियंका बर्वे यांचा यामध्ये समावेश आहे. कॅलेंडरचे प्रकाशन नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी महड येथे नक्की येण्याचे आश्वासन संस्थांच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य, विश्वस्त केदार जोशी यांना दिले. हे कॅलेंडर देवस्थानमधून भाविकांना मोफत उपलब्ध केले जाणार आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati Sansthan Mahad, taluka Khalapur, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.